नाही आता बरा निभाता.
तू लागतं कशाक ये. मित्रांनो, लवकर लवकर लाईव्ह येवा. हे बघा, हे बसले होत.
बसले होत. जेवणाची वाट बघ.
जेवणाची वाट बघतो ते बघा इकडे.
हा सोनू दे.
कोणत्या वाटा?
पप्पा बोलता, पप्पा बोलवतात तुझे.
कोण येतात की नाही ऑनलाईन?
कोणचं फोन आ?
ऑनलाईन कसं यायचं?
बघ बघ.
गो पप्पा बोलवतात कोणता आणि किती ते.
बघ जरा आमचा ऑनलाईन अरे अरे कर ना कट ते.
थांब ना बाबा, मंदारचा व्हिडिओ.
मंदार बिंदार काय फंदार.
आणि मग
बघूया दिसता काय ते.
संकेत गावकर, संकेत गावकर, संकेत दादा, संकेत दादा, SNKT.
एक कोणतरी गेलेलो हा. मित्रा, तुझं स्वागत असं, जरा कमेंट कर जरा. आवाज येतो आहे का माझा? गेलो पळालो.
मेला मटण खात असतं तर त्याका वास जाता.
छोटो कोणा?
द्या मी टाकतोय.
काय असा होता मोबाईलात तुझ्या?
कवा?
काय असा होता मोबाईलात तुझ्या?
काय टाकू?
टाक हाय हाय. आवाज लेट येता काय रे?
होय.
आवाज लेट येता काय रे? लय लय लेट येता आवाज. फिल्टर लावूया काय रे? फिल्टर बरोबर नाही.
उत्तर दे मला.
होय जेवलंय, ये जेव तू पण.
माका सांगू ना.
काय?
काय जेवलं ऐकू.
चक चक सोन्याचा. तू बघतोय? एकच आहे, अजून कोण नाही येत.
बाबा येवा सगळ्यांनी.
येवा येवा लवकर येवा, वाट बघतोय.
नोटिफिकेशन
येवा येवा लवकर येवा, वाट बघतोय. काय माहित. थांब आपण. अम्मू हाय मित्रा, गणपतीमध्ये गावात का? होय होय, गावात आहे मित्रा गणपती. तू कुठून बघतो व्हिडिओ? खाय ना असंच तू भावा. Chembur Mumbai. Okay okay, thank you मित्रा, असा सपोर्ट करत राहा माका. तुझा गाव कोणता?
गेलो तो.
दुनिया अधुरी.
क्वालिटी दिखावे.
Rajan Gaonkar hi hi. Rajan Gaonkar hi hi. काल रात्री 10 जण होते, मी लाईव्ह गेलेले तेव्हा.
हम्म.
कर्जांचे व्हिडिओ.
आज कोणच नाही.
झोपले वाटता भजना करून सगळे.
गौऱ्यामध्ये.
हा.
टाइम फुकट घालवतोय.
येतले सबस्क्रायबर येतले.
लवकर येवा रे. इला रे वाटतं.
होलीवारी होलीवारी केवन आम्ही हाय जात. तू बघतो.
कोणच नाही मारे तुझ्याकडे.
झोपले सगळे.
दुपारी येऊया. अमो कोण हा?
काय माहित, सबस्क्रायबर असतलो माझं. चक चक सोन्याचा उन्हाचा हातात. नाही, काम करतोय तो का ह्या पाठवतोय लिंक वगैरे ठेव. दोघ जण. मित्रांनो, तुम्ही खैना व्हिडिओ बघतास जरा कमेंटमध्ये सांगा जरा, आवाज येतोय काय? मैं हूँ डॉन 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 डॉन. केलं, पाठवलं काय?
पाठवतोय रे. ऑनलाईन.
हाय गौऱ्या, आवाज येतोय का? आवाज आवाज येता? हॅलो, लवकर लवकर ऑनलाईन या सगळ्यांनी. चला, वॉच टाइम पूर्ण करूचो युट्यूबचो 4000. तिघे जण इले कोणतरी. गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, तुम्ही खायना खायना माका बघता असं माका कमेंट करून सांगा, माका पण समजात कोण कोण बघतात लाईव्ह. बिग फॅन भावा, thank you thank you भावा, असा सपोर्ट करत राहा. तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे, बाकी काय नाही. हा हा, शिवडावचो असं, ओके ओके. मी पण तुझ्या जवळच आहे, जवळच्याच गावात आहे.
कमेंट कर कोण.
सांगते व्हॉट्सअपवर सांगते गाव माझं, आहे नको. तू पाठवलं गुरुवाला व्हॉट्सअपला?
हा.
पप्पांकडनं दोन खाऊची पानं घेऊन ये.
जरा लिंक शेअर कर. जरा लिंक शेअर कर. जरा लिंक शेअर कर. क्लिअर दिसतंय काय रे?
एकच झालं.
क्लिअर दिसतंय काय रे? मित्रांनो, तुम्ही खायना खायना बघता, जरा कमेंट करून सांगा. तिघे तिघे जण कोणतरी असत. तुम्ही खायना खायना बघता, जरा कमेंट करून सांगा. तिघे तिघे जण कोणतरी असत. होय होय, लवकरच नवीन ब्लॉग घेऊन येते आता. जरा व्ह्यूज जात नाही, जरा माशांचे व्हिडिओ टाकते आता.
उद्या उद्या
असा नॅचरल व्हिडिओला व्ह्यूज जात नाही.
उद्या येतले. उद्या येतले मला
उद्या उद्या करतलय एक टोप पाण्यात टोप घालूचो माशांका, त्याच्यात बघते उद्या व्हिडिओ करतोय. आज गौरी नाही तर आज केलं असतंय. होय होय, नक्की नक्की. पण मासे खाऊ कोण नाही जात आहे. सगळ्यांच्या घरात गणपती आहेत, ते मासे फुकट जातील. मासे खाणार कोण असत तर बघा. हो, thank you thank you.
तुझे कंटेंट भारी असतात.
बाकी सगळे गेले काय सबस्क्रायबर? 700 सबस्क्रायबर आहेत माझे. हा काय कसला पान? तीन जण कोणतरी बघतात.
दोनच जण आहेत.
तीन जण. तू लिंक शेअर केलं काय ते?
हम्म.
होय होय बाबा, 4000 वॉच टाइम कमी करूचा म्हणून आता ऑनलाईन बिनलाईन येऊचा लागता. असा भरपूर मेहनत चालू आहे माझी युट्यूबवर. आता 1000 सबस्क्रायबर होतील, बघू. तुमचं असं सपोर्ट रावान दे कायम.
हिना कर ना इंस्टा बिन्स्टा वाय हे. होय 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 मित्रा, thank you thank you.
Status टाकू?
टाक टाक, मी पण टाकले, टाक.
इन्स्टावर नाही टाकू भेटत.
तुमचो गणपती किती दिवस हा? गौरव गावकर व्लॉग्स. गणपती किती दिवस हा? गौरव गावकर व्लॉग.
तू पण ये ना जरा. वाढत त्याची तुका लिंक पाठवलंय बघ.
वाढवा गो तिची वाढवा.
यशस्वी काहीतरी बोल गाणं गाण.
बाबा देवा लिंगेश्वरा गणपती गजानना ह्याच्या एकदा
घे गाणं घाल.
हो, पाऊस पटपट बघ पाऊस.
करता तू काय तू भरा भरा होऊन देत आणि यश येऊन देत रे बाबा त्याका.
पाऊस पटपट बघ, कपडे घालून जाऊ.
पाऊस गळता गो. होय मेले.
पाचिले पाचिले. मित्रांनो लवकर खाना खाना बघतास मग कमेंट करा जरा लवकर लवकर, माका पण समजा तुम्ही खयसून खयसून व्हिडिओ बघता असते. खाना खाना बघतास मग कमेंट करा जरा लवकर लवकर, माका पण समजा तुम्ही खयसून खयसून व्हिडिओ बघता असते.
एक तर जागा नाही सुचत झाली.
Welcome to live chat. Welcome to live chat. काय?
हे बघा आमचे ब्लॉगर आहेत, जरा व्हिडिओ करायचे बंद झाले आहेत, आता परत थोड्या दिवसांनी येतील लवकरच व्हिडिओ यांचे. जरा व्हिडिओ करायचे बंद झाले आहेत, आता परत थोड्या दिवसांनी येतील लवकरच व्हिडिओ यांचे.
तिसरा तू असं वाटता.
पाचच ना.
वाईट कमेंट कर ना. तू खायलास. चौघा आले.
ये ना, आवाज आवाज बंद कर, आवाज येता मोबाईलचो. जरा गावात असल्या कारणामुळे नेटचा जरा प्रॉब्लेम हा, जरा समजून घ्यावा.
आपण काय हो कमेंट करा.
बावडी फुल भरली आहे ना आमची.
खायची ही
हो, मस्त मस्त पाणी, मस्त पाणी आहे वरती पाणी.
वरती पाणी ला.
पाणी आमचं शिवांश गेलो तर नुसतं उडी मारू बघित होतो कुठे.
अरे चक चक सोन्याचा.
एका घेऊन घेतले मी.
चला मित्रांनो, भेटा दुसऱ्या आता लाईव्ह मध्ये. उद्या आपली नवीन एक व्हिडिओ येणार आहे, ब्लॉग येणार आहे आपला.